सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा, अभिनंदन करा. सर्वांनी त्यांच्या टाळ्या. अमृता वाघ मॅडमचा टाळ्या वाजवून सत्कार करण्यात यावा. अभिनंदन त्यांचं.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 मधील जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना माजी नगरसेवक विष्णू माने यांनी दिवाळीची भेट देऊन आज त्यांचा सत्कार केलेला आहे. खरं पाहायला गेलं तर प्रत्येक वॉर्डामधील जी स्वच्छता आहे, कचरा आहे, घाण आहे, हे स्वच्छ करण्याचं काम हे स्वच्छता कर्मचारी अगदी जीव लावून करत असतात. परंतु त्यांचा या दिवाळीच्या निमित्तानं यथाशक्ती सत्कार करणं गरजेचं आहे, त्यांच्या कामाची पोचपावती देणं गरजेचं आहे, कौतुक करणं गरजेचं आहे. हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून माजी नगरसेवक विष्णू माने यांनी आज सबंध प्रभाग क्रमांक 8 मधील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा आज सत्कार केलेला आहे, त्यांना दिवाळीची भेट दिलेली आहे. आपल्याबरोबर माजी नगरसेवक विष्णू माने आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. कशा तऱ्हेचं आज सत्कार केला काय?
आम्ही गेले 15 वर्ष हा स्वच्छता कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी, स्ट्रीट लाईट कर्मचारी जे अत्यावश्यक सेवेमध्ये काम करतात त्यांचा सन्मान आपण दिवाळी भेट म्हणून दरवर्षी करतो. त्याप्रमाणे आजचाही सन्मानाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. त्यांच्या सुखादुखामध्ये आपण हजर राहणं काळाची गरज आहे, कारण ते कोविड असेल, महापूर असेल, या संकट काळामध्ये जर कोण सेवा देत असतील तर ही इमर्जन्सी सेवा आपल्या सर्व नागरिकांची सेवा करत असतात आणि त्यांना आपल्या घरापुरती दिवाळी न साजरी करता त्यांच्याबरोबर, त्यांच्या समवेत आणि त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचा प्रयत्न आम्ही छोटासा करतोय. आमच्या भागातील प्रतिष्ठित नागरिक, आमचे सहकारी मित्र माजी महापौर नितीन सागावी सर, आमचे लाडके आमदार इद्रिसभाई नायकवडी आणि आत्ताच आमचे अधिकारी सचिन सागावकर साहेब असतील, आठवले साहेब, ठोकळे साहेब, या सर्वांच्या आणि आपले वॉटरहाऊसचे मुलानी साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण हा आनंदाचा सोहळा साजरा केला, त्यांचा सन्मान केला, त्यांच्या पाठीवर थाप मारण्याचा प्रयत्न आम्ही दरवर्षी करतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करू, कारण त्यांना ऊर्जा देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे सर्वांचं आणि ते करण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून या भागातील नागरिक आणि आम्ही करतोय. असंच नाही, भेटवस्तू हा एक कॉमन भाग झाला, पण त्यांचा सन्मान करणं काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीने करतोय. आणि हे काम सर्वांनी करायला पाहिजे, एकट्या एका लोकप्रतिनिधीने न करता सर्व लोकप्रतिनिधी असतील किंवा सामाजिक संघटनांनी करायला पाहिजे. या लोकांना ऊर्जा देणं काळाची गरज आहे. खरे आरोग्य दूत असतील, हे पाणी पुरवठ्याचे कर्मचारी असतील, स्ट्रीट लाईटचे असतील, हे 24 तास राबत असतात. ज्या ज्यावेळी प्रशासनाला गरज आहे त्यावेळी हाकेला ओ देणारी जे कर्मचारी आहेत ती हे आहेत आणि यांचा सन्मान म्हणजे आपल्या सर्वांचा सन्मान असं समजून आपण सन्मान करायला पाहिजे.
नक्कीच यानंतर आपल्याबरोबर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर आहेत प्राध्यापक नितीन सावगावे, आपण त्यांच्याशी बोलूया. कशा तऱ्हेचं नियोजन होतं, काय?
नमस्कार. आज वार्ड क्रमांक 8 चे माजी नगरसेवक आदरणीय विष्णू माने साहेब या ठिकाणी अत्यंत स्तुत्य कार्यक्रम घेऊन या ठिकाणी प्रत्येक वर्षी काम करत असतात. आपल्या महानगरपालिकेचे जे सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार लोक जे अतिवृष्टी असेल किंवा करोनासारखी महामारी असेल, या सगळ्या काळात ज्यांनी अत्यंत रात्रंदिवस त्यांनी काम केलं. आणि नगरसेवक हा एक प्रतिनिधी असतो, परंतु नागरिकांच्या हाकेला ओ जात असताना, देत असताना कर्मचारी जर बरोबर नसतील तर नगरसेवक हा अपुरा पडतो आणि विनाकारण त्याला त्रास सहन करावा लागतो. तर त्याची आबरू वाचवणे हे अगदी ह्या कर्मचारी आणि सगळ्या लोकांच्या माध्यमातून होत असतं. आणि खरोखर हा स्तुत्य कार्यक्रम आहे. सगळ्या आपल्या कर्मचारी माता भगिनींना बरोबर घेऊन दिवाळी सण साजरा करणे, त्यांना भेटवस्तू देणे हे खरोखर माने साहेबांनी स्तुत्य उपक्रम करून सगळ्यांच्या समोर एक आदर्श घालून दिला आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यांचं या निमित्तानं अभिनंदन.
नक्की यानंतर आपल्याबरोबर महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक आहेत आठवले, आपण त्यांच्याशी बोलूया. काय आज तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा माजी नगरसेवक विष्णू माने यांनी सत्कार केलेला आहे.
नमस्कार.
अशा तऱ्हेचा सत्कार अनेक ठिकाणी झाले पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. काय तुम्ही ते त्यांचं प्रतिनिधी म्हणून काय बोला?
सर्वप्रथम मी आज आदरणीय माने साहेबांचं मनापासून महानगरपालिका व महानगरपालिका प्रशासनाकडून खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. का तर आज 15 वर्ष एक सातत्य ठेवून मानेसाहेब वेळोवेळी सर्व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. त्यामध्ये कसं उदाहरणार्थ सांगलीला महापूर आला होता, त्या महापुरामध्ये पण त्यांनी कर्मचाऱ्यांना जेवणाचे डबे देणे, त्यांचे इतर गोष्टी, ब्लँकेट वाटप करणे, हे सगळं खूप मोठ्या काम मानेसाहेबांच्या हातून कर्मचाऱ्यांना मदत म्हणून व नागरिकांनाही मदत म्हणून त्यांनी वेळोवेळी केलेलं आहे. तसेच कोविडसारख्या महामारीमध्ये सुद्धा आज आदरणीय म्हणजे मानेसाहेबांनी पण आम्हा कर्मचाऱ्यांच्या पाठीशी कायम म्हणजे ढालीप्रमाणे उभा राहिलेले आहेत. वेळोवेळी त्यांची मदत असते. एखादा व्यक्ती आमचा आजारी पडला तरी ते धावून येतात. प्रत्येक कर्मचाऱ्याची आपुलकीनं, आत्मीयतेनं विचारपूस करणे, तसेच कामामध्ये कुठे आम्हाला आता खोरं पाठी काही आवश्यकता जरी लागली तरी त्याचीही ते मदत करत असतात. आणि जेणेकरून ते त्यांच्या वार्डामध्ये तसेच आपल्या सांगली परिसर सुजलाम सुफलाम कसा राहील यासाठी सुद्धा ते एक कर्तव्यदक्ष नगरसेवक म्हणून आज 15 वर्षे त्यांनी कालखंड चांगल्या प्रकारे केलेला आहे. इथून पुढेही आज प्रशासनाकडून मी त्यांना शुभेच्छा देतो की बाबा असं सदैव तुमची साथ आम्हा सर्व कर्मचाऱ्यांच्या सोबत राहावी. मी आदरणीय आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेब, अतिरिक्त आयुक्त रोकडे साहेब, निलेश देशमुख साहेब, उपायुक्त स्मृती पाटील मॅडम, अश्विनी पाटील मॅडम या सर्वांच्या तर्फे आज सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्याबरोबर आत्ता आणखी एक स्वच्छता निरीक्षक आहेत. नक्कीच या निमित्तानं सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार करणं, वर्षातून एकदा तरी त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना देणं गरजेचं आहे. आणि अशा तऱ्हेनं फक्त लोकप्रतिनिधींनीच नाही तर सामाजिक संस्थांनी, सामाजिक संघटनांनी, इतर पक्ष आणि संघटनांनीही अशा तऱ्हेचे स्वच्छता कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे. अनेक जे आपल्या नैसर्गिक आपत्ती येतात, महापूर येतो, कोविडसारखा एक महामारी येते, या सर्व महामारींमध्ये मोठ्या प्रमाणात जर समोर येऊन जर काम करत असतील ते हे स्वच्छता कर्मचारी आहेत आणि त्यांच्या या कामाची पोचपावती त्यांना अशा तऱ्हेनं देणं गरजेचं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
त्यानंतर डी मुलानी साहेब यांचा सत्कार, डी मुलानी साहेब यांचा सत्कार.
ते जेसीबीचा सत्कार करा. मागे मोबाईल, मोबाईल मागे, मोबाईल मागे.
यानंतर आपले माजी महापौर साहेब साहेब
मला आशीर्वाद देणारे मतदार बंधूंच्या उपस्थितीमध्ये साहेब, आम्ही दरवर्षी हा फराळचा कार्यक्रम आणि या कर्मचाऱ्यांच्या पाठीवर हात मारणे हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी घेतो. या कार्यक्रमाला तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार इद्रिसभाई नायकवडी, होळकर स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष माजी महापौर नितीन सागावे सर, आमचे सहकारी मित्र अश्विन पाटील, मुनीर मुल्ला, कुपवाड शहर महापालिकेचे सहाय्यक आयुक्त व आरोग्य अधिकारी, ज्यांची आयुक्तांची ज्यांच्यावर मर्जी असेल सचिन सागावकर, त्याचबरोबर तुम्हा आम्हाला चांगल्या पद्धतीने पाणी पुरवठा करणारे मुलानी साहेब, लोखंडे साहेब, आमचे या ठिकाणी आरोग्य विभागाचे प्रमुख याकूब मद्रासे, आठवले साहेब, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या आमच्या ढोबळेताई, कागे काकू, साळुंकेताई, मेघना यादवताई, मारवाडी साहेब, राजू पोद्दार, आशुतोष धोत्रे, सागर माने, केडी काका, केडी पाटील काका, शिवाजी वाघमारे, जितेंद्र वाघ, आमचे मार्गदर्शक कोळेकर साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये याच्यावरती महापालिकेचं वैभव अवलंबून आहे. ते आरोग्य कर्म यांच्यावरतीच आपल्या शहराची स्वच्छता, यांच्याच जीवावरती आपली पाणी पुरवठ्याची व्यवस्था.